ब्राह्मणपाडे ब्राह्मणपाडे येथील मोसम नदीवरील बंधाऱ्यात अज्ञात महिलेचे प्रेत आढळल्याने खळबळ. ब्राह्मणपाडे, तालुका बागलाण येथील मोसम नदीवरील बंधाऱ्यात अज्ञात महिलेचे प्रेत तरंगताना आढळल्याने एकच खळबळ उडाली असून याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. ब्राह्मणपाडे येथील सामाजिक कार्यकर्ते नितीन बोरसे यांनी जायखेडा पोलिसांना याबाबत खबर दिली असून त्यांच्या शेताजवळील मोसम नदीवरील बंधाऱ्यात पन्नास ते पंचावन्न वर्ष वय असलेल्या अनोळखी महिलेचे प्रेत तरंगताना आढळून आले. जायखेडा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिरोळे मोरे हे करीत आहेत. घटनेसंदर्भात कुणास काही माहिती असल्यास जायखेडा पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.